होळकर भारताच्या इतिहासातलं एक पराक्रमी घराणं. या होळकरांची सत्ता मध्य प्रदेशामध्ये होती. माळव्याच्या सुभेदारीचा हक्क, माळव्याच्या चौथाईचा हक्क तसेच माळव्यामध्ये असणारे महाल हे सगळं काही होळकरांच्या मालकीचं होतं. या होळकरांनी नेमक्या माळव्यामध्ये आपली सत्ता कधी प्रस्थापित केली, कशा प्रकारे प्रस्थापित केली, या होळकरांची श्रीमंती नक्की होती कशी, त्यांचे महाल होते कसे आणि या होळकरांच्याच अशाच काही अद्भुत न ऐकलेल्या गोष्टी सांगण्यासाठी आज मी तो उभा आहे. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. 18व्या शतकामध्ये थोरल्या शाहू छत्रपतींच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामधल्या अनेक सरदारांनी उत्तरेमध्ये आणि दक्षिणेमध्ये स्वतंत्र मोहिमा आखायला सुरुवात केली होती. थोरल्या बाजीराव पेशव्यांच्या सोबत उत्तरेमध्ये जी काही सरदार घराणी गेली त्यांच्यामध्ये प्रामुख्याने दोन नावं येतात. त्यातलं एक नाव म्हणजे होळकर आणि दुसरं नाव म्हणजे शिंदे. बाजीराव पेशव्यांच्या खांद्याला खांदा लावत मल्हारराव होळकरांनी उत्तरेमध्ये फार मोठा पराक्रम गाजवला. 1736 साली झालेली दिल्ली स्वारी असेल किंवा भोपाळमध्ये निजामाच्या विरोधामध्ये केलेली स्वारी असेल, वसईला पोर्तुगीजांच्या विरोधात केलेलं युद्ध असेल किंवा 1740मध्ये राजस्थानच्या राजकारणामध्ये घेतलेला प्रवेश असेल, या सर्व गोष्टींमुळे मल्हारराव होळकरांचं नाव हे या पूर्ण भारतामध्ये दुमदुमत होतं. विशेष करून उत्तरेतल्या राजकारणामध्ये छत्रपती शाहू महाराजांचे अतिशय विश्वासू सरदार म्हणून मल्हारराव होळकरांचं नाव दिवसेंदिवस वाढत होतं. मल्हारराव होळकरांचा उत्तरेमध्ये असणारा दबदबा पाहता त्यांना माळव्याच्या सुभेदारीचे हक्क छत्रपती शाहू महाराजांनी देऊ केले होते. त्याच्यानंतरच त्यांना या माळव्यामध्ये इंदोरच्या भागामध्ये 29 गावांची जहागीरसुद्धा मिळालेली होती आणि नंतर त्यांना इंदोरच्या पूर्ण परिसराची जहागीर मिळाली, सुभेदार पद मिळालं, माळव्याच्या चौथाईचे हक्क मिळाले. आणि हे होळकर ज्यांचा जन्म किंवा मल्हारराव होळकरांचं जे काही मूळ गाव आहे ते आज पुणे जिल्ह्यातलं होळगाव असं इतिहास अभ्यासक सांगतात, ते होळकर नंतर जाऊन स्थिरावले थेट मध्य प्रदेशामध्ये माळव्यामध्ये. मल्हारराव होळकरांनी उत्तरेच्या राजकारणामध्ये विशेष रस घेतलेला होता. खास करून राजस्थानच्या राजकारणामध्ये मल्हारराव होळकरांचा जो इंटरफेअर होता, त्यांची जी राजकीय मुत्सद्देगिरी होती त्याच्यामुळे मराठ्यांना भरपूर फायदा झाला. राजस्थानमध्येच किल्ल्याला वेढा घालत असताना शिंदे आणि होळकरांची फौज ज्यावेळेस एकमेकांच्या समोरासमोर उभी होती, एका किल्ल्याला वेढा घालून उभी होती, त्याच वेळेस शिंद्यांच्या तोफेमधून निघालेला एक तोफगोळा होळकरांच्या छावणीमध्ये येऊन पडला आणि त्या तोफगोळ्यामुळं मल्हारबाबांचा एकुलता एक मुलगा खंडेराव मृत्युमुखी पडला. आपला मुलगा मृत्युमुखी पडल्यानंतर या मुलाची सून म्हणजेच अहिल्यादेवी होळकर या सती जाणार होत्या, परंतु मल्हारबाबांनी अहिल्यादेवींना रोखलं, सती जाऊ दिलं नाही आणि नंतर त्यांना राज्यकारभारामध्ये लक्ष घालण्यासाठी प्रवृत्त केलं. ही अतिशय इंटरेस्टिंग गोष्ट आहे. 18व्या शतकाच्या तत्कालीन सामाजिक परिस्थितीचा विचार करता एका स्त्रीनं तेही आपल्या सासऱ्यासोबत राजकारणामध्ये लक्ष घालणं आणि नंतर सासऱ्याच्या मृत्यूनंतर जवळजवळ 29 वर्ष या पूर्ण जहागिरीचा कारभार सांभाळणं, स्वतंत्रपणे पूर्ण ही जहागीर सांभाळणं, स्वतःच्या आज्ञेमध्ये पूर्ण कारभार सांभाळणं ही अतिशय विलक्षण गोष्ट होती आणि अहिल्यादेवींनी ही गोष्ट अतिशय यशस्वीपणे करून दाखवली. उत्तम राज्यकारभार सांभाळत असतानाच अहिल्यादेवींनी या भारतातल्या बऱ्याचशा मंदिरांना दान दिले, बऱ्याचशा ठिकाणी बारवांची निर्मिती केली, घाटांची निर्मिती केली, बऱ्याच मंदिरांना जीर्णोद्धारासाठी त्यांनी निधी दिला.
या अहिल्यादेवींच्या कारकिर्दीमध्ये होळकर घराण्याचं वैभव हे शिखराला जाऊन पोचलं होतं. परंतु दुर्दैवाने अहिल्यादेवींचं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर गादीवर आले यशवंतराव होळकर. यशवंतराव होळकरांच्या आधी तुकोजी होळकरांनी सुद्धा तोच पराक्रम गाजवला होता. तुकोजी होळकर हे अहिल्यादेवींच्या काळामध्ये होळकरांच्या फौजेचे सेनापती होते, प्रमुख होते. ज्यावेळेस मराठ्यांनी अटक ओलांडून जमरूदपर्यंत मजल मारली, अफगाणिस्तानच्या बाँड्रीपर्यंत मराठे जाऊन पोचले, त्यावेळेस त्यांच्या या पूर्ण मराठ्यांच्या सैन्याचं नेतृत्व करत होते साबाजी शिंदे, मानाजी पायगुडे आणि तुकोजी होळकर. या तुकोजी होळकरांनी थेट आजच्या पाकिस्तानामध्ये सुद्धा आपली तलवार चालवलेली होती. नंतर अहिल्यादेवींच्या निधनानंतर गादीवर आलेल्या यशवंतराव होळकरांच्या कर्तृत्वाविषयी वर्णन करत असताना इंग्रज अधिकाऱ्यांची पानोन पानं खर्ची पडलेली आहेत. नेपोलियन बोनापार्ट ज्याला हरवणं अशक्य आहे असं समजलं जात होतं, त्या नेपोलियन बोनापार्टला ज्यांना हरवलं त्या लॉर्ड वेलस्लीच्या सैन्याला यशवंतराव होळकरांनी मुकुंदराच्या लढाईमध्ये जवळजवळ पळवून पळवून मारलं होतं. या यशवंतराव होळकरांच्या काळामध्ये होळकरांची सत्ता ही अतिशय प्रबळ झाली होती. परंतु मराठा साम्राज्यामध्ये असणारी दुही, शिंदे, होळकर आणि पेशवे यांच्यामध्ये झालेला संघर्ष आणि त्यातूनच दौलतराव शिंदेंचे सासरे सर्जेराव घाटगे यांनी इंदोरवर केलेला हल्ला आणि त्या हल्ल्यामध्ये त्यांनी जाळलेला होळकरांचा वाडा, याच्यामुळे होळकरांचं बऱ्यापैकी नुकसान झालं होतं. अशाही परिस्थितीमध्ये होळकर आणि शिंदे यांनी एकत्र येण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यावेळेस या भारतामध्ये इंग्रजांची सत्ता प्रबळ होत होती. इंग्रजांनी कुठं ना कुठेतरी मराठ्यांचा हा धोका ओळखलेला होता आणि त्यांनी मराठ्यांचा विरोध करायचा ठरवला. त्यावेळेस त्यांच्यासमोर काळ बनून उभे होते यशवंतराव होळकर. महाराज यशवंतराव होळकरांचा पराक्रम हा एवढा अतुल्य होता की त्यांच्या हयातीमध्ये त्यांना हरवणं कुठल्याही इंग्रज अधिकाऱ्याला कधीही जमलं नाही. परंतु त्यांच्या दुर्दैवी निधनानंतर अवघ्या काही वर्षांमध्ये ही होळकरशाही पूर्णपणे संपवण्याचं काम या इंग्रजांनी केलं. इसवी सन 1818मध्ये ज्यावेळेस मराठ्यांचं राज्य संपुष्टात आलं, ज्यावेळेस इंग्रजांचं राज्य संपूर्ण भारतावर पसरलं, त्यावेळेस हे होळकरसुद्धा डायरेक्टली इनडायरेक्टली या इंग्रजांचेच मांडलिक झाले. या भारतामध्ये इंग्रजांनी ज्यावेळेस आपलं शासन प्रस्थापित केलं त्यावेळेस त्यांनी सर्वात पहिल्यांदा या मराठ्यांच्या सरदारांना, मराठ्यांच्या प्रमुखांना आणि मराठ्यांच्या छत्रपतींना टार्गेट करण्याचं काम सुरू केलं. इंग्रजांच्या काळामध्ये सुद्धा होळकरांनी आपलं स्वतंत्र अस्तित्व अतिशय व्यवस्थितपणे आणि दिमागदार पद्धतीने टिकवून ठेवलेलं होतं. या होळकरांना कायमस्वरूपी इंग्रजांनी प्रिन्स आणि त्यांच्या राज्याला प्रिन्सली स्टेट या शब्दामध्ये संबोधलं, कारण या इंग्रजांचं असं म्हणणं होतं की राजा हा पूर्ण राज्यामध्ये एकच असतो. हे पूर्ण राजाचं एम्पायर हे इंग्लंडच्या राजघराण्याकडं होतं. त्यांच्याच प्रमुखाला ते राजा किंवा राणी हा दर्जा देत असत आणि त्याच्या अंडर जे कुठली छोटी मोठी राजघराणी या भारतामध्ये होती, जिथे जिथे इंग्रजांची वसाहत होती, त्या संपूर्ण राज्यांना ते प्रिन्सली स्टेट्स असं म्हणायचे आणि त्यामध्ये असणाऱ्या राजांना ते प्रिन्स या नावाने संबोधायचे. त्याच्यामुळे नंतर गादीवर आलेले पराक्रमी किंवा अतिशय मुत्सद्दी असणारे तुकोजीराव होळकर तिसरे असतील किंवा यशवंतराव होळकर दुसरे असतील, यांचा उल्लेख इंग्रजांनी कायम प्रिन्स यशवंतराव किंवा प्रिन्स तुकोजीराव या शब्दामध्ये केलेला आहे.
या होळकरांचे फ्रेंच जवाहिरांसोबत अतिशय उत्तम संबंध होते. इसवी सन 1920मध्ये एशिया मॅगझिनने आपल्या मॅगझिनमध्ये ज्वेल्स ऑफ होळकर या नावाने एक लेख प्रसिद्ध केला होता. या होळकरांच्या ताब्यामध्ये असणारे दागदागिने तसेच हिरे याच्याविषयी तो लेख होता, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या फ्रेंच कारागिरांनी घडवलेल्या दागदागिन्याविषयी अतिशय उत्तम माहिती दिलेली होती. त्यावेळेस भारतामध्ये अतिशय मौल्यवान आणि सुंदर हिरे या होळकरांच्या संग्रहामध्ये होते. तुकोजीराव होळकर तिसरे किंवा यशवंतराव दुसरे यांना गाड्यांचा उत्तम शौक होता. त्यांच्याकडे जवळजवळ 60पेक्षा जास्त जगातील अतिशय मौल्यवान आणि महागड्या गाड्या होत्या. त्याच्यामध्ये बेंटली होती, त्याच्यामध्ये रोल्स रॉयस होती. या होळकरांनी बांधलेले जे काही महाल होते त्याच्यामध्ये लालबाग पॅलेस हा अतिशय महत्त्वाचा आहे, अतिशय श्रीमंत आहे आणि या होळकरांच्या गर्भश्रीमंतीचं प्रतीक सांगणार आहे. लालबाग पॅलेसमध्ये अतिशय वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी आहेत. या लालबाग पॅलेसचा दरवाजाच इंग्लंडमध्ये तयार करण्यात आला होता आणि तो थेट लंडनच्या बकिंघम पॅलेसची प्रतिकृती होता. इंग्लंडमध्ये तयार करण्यात आलेला हा दरवाजा समुद्रमार्गे भारतात आणण्यात आला आणि नंतर इंदोरजवळ असणाऱ्या लालबाग पॅलेसला तो लावण्यात आला. या लालबाग पॅलेसमध्ये एक डान्स फ्लोअर आहे. पूर्ण लाकडी डान्स फ्लोअर असणाऱ्या या डान्स फ्लोअरच्या खाली किंवा त्या लाकडाच्या प्लॅटफॉर्मच्या खाली स्प्रिंग्स लावलेले आहेत. ज्यावेळेस तुम्ही तिथे नृत्य कराल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही तिथे कार्यक्रम घ्याल त्यावेळेस त्या खालच्या स्प्रिंग्स तुमच्या त्या मुवमेंटला मदत करतात. या लालबाग पॅलेसमध्ये 2 डायनिंग रूम्स आहेत. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे या लालबाग पॅलेसमध्ये कुठल्याही प्रकारचं किचन नाही आहे. त्याचं कारण असं आहे की या लालबाग पॅलेसच्या छतावर जी काही चित्र काढलेली आहेत ती सगळी ग्रीको रोमन स्टाईल्सची आहेत आणि ही चित्र अतिशय महागडी आहेत, कारण ती चित्र काढण्यासाठी त्यांनी थेट रोममधून काही कलाकार किंवा युरोपामधून काही कलाकार भारतामध्ये आणले होते आणि त्या कलाकारांकडून ती सगळी चित्र छतावर काढून घेतलेली होती. त्याच्यामुळे ते ग्रीको रोमन स्टाईलची चित्र जर आपण तिथे स्वयंपाक करू तर त्या स्वयंपाकाच्या धुरामुळे, त्या आगीमुळे जर ती चित्र नष्ट झाली, खराब झाली तर आपण जे काही पूर्ण एवढी कलाकुसर केलेली ते पूर्ण कलाकुसर वाया जाईल, अशा प्रकारचा हेतू या होळकरांचा होता. त्याच्यामुळं नदीच्या एका बाजूला असणार लालबाग पॅलेस तर नदीच्या दुसऱ्या बाजूला त्यांनी स्वयंपाकघर उभं केलं आणि स्वयंपाकघरामधून या लालबाग पॅलेसमध्ये जेवण आणण्यासाठी ती मध्ये नदी ओलांडावी लागत होती, म्हणून त्यांनी नदीच्या खालून भुयार काढलं आणि त्यानंतर त्या भुयारातून ते अन्न लालबाग पॅलेसमध्ये आणलं जायचं आणि नंतर त्या भुयारातून ते दुसऱ्या किंवा तिसऱ्या मजल्यावर आणण्यासाठी तिथं लिफ्टची सोय केलेली होती. आजही पहिल्या मजल्यावर आपल्याला ती लिफ्ट पाहायला मिळते. त्याच्यामुळे नदीच्या पलीकडे असणारं स्वयंपाकघर, तिथून ते बनवण्यात येणारं जेवण नदीच्या खालच्या भुयारातून ते लालबाग पॅलेसमध्ये आणण्यात यायचं आणि नंतर तिथल्या एका लिफ्टमधून ते जेवण वर उचललं जायचं आणि तिथे आलेल्या सर्व पाहुण्यांना ते जेवण सर्व केलं जायचं, सर्वांना ते जेवण वाढलं जायचं. अशा प्रकारची एक अद्भुत यंत्रणा या होळकरांनी आपल्या लालबाग पॅलेसमध्ये उभा केली. या होळकरांचा इंदोरमध्ये असणारा राजवाडासुद्धा अशाच प्रकारचा वैशिष्ट्यपूर्ण होता. 7 मजले असणाऱ्या या राजवाड्याचे पहिले 3 फ्लोअर्स किंवा 3 मजले हे संगमरवरी दगडांनी तयार केलेले होते.
सर्जेराव घाटग्यांनी सर्वात पहिल्यांदा या इंदोरमधल्या महालावर हल्ला करून हा महाल जाळला होता. त्यानंतर बराच काळ या महालाचं पुन्हा एकदा पुनरुद्धार किंवा जीर्णोद्धार वेगवेगळ्या शासकांनी केला. नंतरच्या काळामध्ये काही फ्रेंच कारागिरांनी सुद्धा या महालामध्ये आपली कलाकुसर दाखवलेली होती. परंतु नंतरच्या काळामध्ये या महालाची फार मोठ्या प्रमाणात पडझड झाली आणि अलीकडे 60-70 वर्षाआधी या महालाला आग लागली आणि त्या आगीमध्ये या महालाचा बराचसा भाग पडून गेला. त्याच्यामुळे आपल्याला हा 7 मजली असणारा वाडा आज व्यवस्थितपणे पाहायला मिळत नसला तरी होळकरांच्या वंशजांनी हा वाडा आहे त्या स्थितीमध्ये अतिशय उत्तमपणे जपलेला आहे. आणि या वाड्यामध्ये असणारी सर्वात वैशिष्ट्यपूर्ण वास्तू किंवा वैशिष्ट्यपूर्ण भाग म्हणजे गणेश महाल, त्याला आज दरबार हॉल या नावाने ओळखलं जातं. या होळकरांचं वैभव आजही आपल्याला इंदोर आणि त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये पाहायला मिळतं. महेश्वरला अहिल्यादेवींनी बांधलेला किल्ला, तिथे बांधलेली मंदिरं ही आजही मराठ्यांच्या स्थापत्यशैलीची सर्वोत्कृष्ट उदाहरणं आहेत. भारताच्या बाहेर सुद्धा या होळकरांचे वेगवेगळ्या प्रकारचे महाल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे निवासस्थान आपल्याला पाहायला मिळतात, जे आज अमेरिकामध्ये आहेत, लंडनमध्ये आहेत, फ्रान्समध्ये आहेत, इटलीमध्ये आहेत. आणि आजही होळकरांचे विद्यमान वंश ज्यावेळेस भारताच्या बाहेर जातात त्यावेळेस ते त्यांच्या या स्वतःच्या बांधलेल्या घरामध्येच राहतात, तिथंच त्यांचं वास्तव्य असतं. आणि ज्यावेळेस तुकोजीराव होळकर किंवा यशवंतराव होळकर हे भारताच्या बाहेर जायचे त्यावेळेस तिथल्या काही फ्रेंच कारागिरांना किंवा त्या युरोपामधल्या उत्तम प्रकारचे हिरे तयार करणारे, दागिने तयार करणाऱ्या कारागिरांना ते इंदोरमध्ये घेऊन यायचे आणि या इंदोरमध्ये भारतीय बनावट आणि युरोपियन बनावट या दोन बनावटींची शैली एकत्रित करून अतिशय सुंदर असे ते दागिने निर्माण करायचे. त्यावेळेस अतिशय श्रीमंत असणाऱ्या भारतातील काही राजघराण्यांपैकी एक हे होळकर राजघराणं होतं आणि त्याचे संस्थापक होते मल्हारबाबा होळकर. सुभेदार मल्हारबाबा होळकरांनी केलेला पराक्रम, त्यांचं उत्तराभिमुख असणारं राजकारण, त्याच्या दूरदृष्टीमुळं त्यांनी उत्तरेमध्ये ठेवलेली दूरदृष्टी या सर्व गोष्टीवर खुश होत थोरल्या शाहू छत्रपतींच्या काळामध्ये त्यांना मिळालेली माळव्याची सुभेदारी, माळव्याचा पूर्ण चौथाई वसुलीचा हक्क, त्यानंतर अहिल्यादेवींनी 29 वर्ष चालवलेलं व्यवस्थितपणे उत्तमपणे सांभाळलेलं प्रशासन, त्यांनी मंदिराला दिलेल्या देणग्या, त्यानंतर आलेले गादीवर यशवंतराव होळकर ज्यांच्या काळामध्ये इंग्रजांना त्यांनी सळो की पळो करून सोडलं. अक्षरशः इंग्रजांनीच ते वर्णन करून ठेवलंय की जर हा माणूस आणखीन काही काळ जगला असता तर कदाचित त्या भारतावर आम्हाला राज्य प्रस्थापित करणं अवघड गेलं असतं. असं हे पराक्रमी होळकर घराणं आणि त्यांच्या गर्भश्रीमंतीची, त्यांच्या वैभवाची ही काही छोटीशी उदाहरणं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून आवर्जून सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.